वडगाव कांदळी हद्दीतील भुजबळ वस्ती येथे रात्री 12:30च्या सुमारास सावळेराम करगळ या धनगराच्या वाड्यावर बिबट्याने हल्ला केल्याने या हल्ल्यात वडील व मुलगा गंभीर जखमी झाले असून त्यांना नारायणगाव येथे खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. रात्रीच्या सुमारास बिबट्याने मेंढ्यांवर हल्ला केल्यानंतर ही गोष्ट मुलाच्या लक्षात आली व तो मेंढ्यांच्या दिशेने धावला असता बिबट्याने मुलावर हल्ला चढविला. हे पाहून वडील त्याला वाचवण्यासाठी गेले असताना बिबट्याने त्यांच्यावर देखील हल्ला केला. परंतु त्याच वेळेस वाड्यावर असणाऱ्या काही कुत्र्यांनी बिबट्यावर हल्ला चढविला. बिबट्या पळून जात असताना वाड्याभोवती लावलेल्या 6 फूट उंचीच्या तारेच्या कुंपण्यात बिबट्या अडकला. कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्यामध्ये बिबट्याचा मृत्यू झाला. माणिकडोह बिबट निवारा केंद्रात बिबट्याचे पोस्टमार्टम सुरू असून वन विभागाच्या वतीने वडील व मुलाला नारायणगाव येथील खासगी रुग्णालयात ॲडमिट करण्यात आले आहे, अशी माहिती वनरक्षक विशाल गुंड यांनी दिली आहे. Samaj Darpan, Narayangaon. घटना कधी घडली आहे?
रात्री 1:30च्या सुमार. काय तपास नाही, आम्ही काय ध्यान होतो काय होतं.
कुठं? भोरवाडी इथे घटना घडली.
बरोबर.
तुम्ही धनगर आहात समाजाने?
धनगर.
म्हणजे तुमच्या वाड्यावरती रात्री बिबट्याने हल्ला केला होता. मग किती, बोला ना.
एक बकरू नेलं, दोन वाघ घुसले आतमध्ये.
दोन वाघ होते?
हा, एकाने कोकरं घेऊन उडी मारून वरून गेलं आणि एक अडकलं. अडकलं, मग ते तार खाल्लं नाही गेलं, त्याच्या तोंडाचं ते निघलं होतं का काय ना, डायरेक्ट पळून धरलं डायरेक्ट. धरलं मना सोडलं आणि ते पोराला आरडत, मी आरडत पोराला धरलं.
पोराला पण धरले?
हा, पोराला धरलं.
पोरग कुठं ॲडमिट आहे?
हे काही इथंच आहे.
बरं.
त्याच्यामुळे फार मी घाबरलो.
पोराला वाचवायला तुम्ही गेले?
हा.
तर तुमच्यावर पण बिबट्याने हल्ला केला?
डायरेक्ट धरलं परत डबल आणि ओढून चालवलं.
बरं, मग तुम्ही सुटका कशी केली?
आरडाओरडा झाला का, पण ते कुत्र्याने सोडवलं.
कुत्र्याने सोडवलं तुम्हाला?
कुत्रे होते ना शेजारी.
आता तुम्ही इथे ॲडमिट झालेले आहात. काही इथे वन अधिकारी वगैरे यांनी कोणी भेट दिली आहे का आत्तापर्यंत?
नाही, आणून सोडलं त्यांनी तिकडं.
वाड्यावर वगैरे वन अधिकारी आले होते?
आले होते ना तिकडं त्याच्याकडे.
इथं कोणी भेट दिली का दवाखान्यात?
इथं आणून सोडलं, मला काही सुचत नाही.
इथं सोडले तुम्हाला?
आम्हाला तिकडे सरकारमध्ये सुया ते मारल्या. परत इथं आणून त्यांनी.
रात्री किती वाजता घटना घडली ही?
लक्ष केलं एवढं.
लक्ष गेलं नाही.
हा, लक्ष केलं.
नक्की घटना कशी घडली?
तेव्हा वरून तारावरून आलं होतं, कुठंतरी खालून का वरून घुसलं होतं. फाटलं तरी ते आत घुसलं, फाटलं तरी ते आत घुसलं. मग तिथून एक का दोन बकर, एक दोन होती, एक बाहेरच होतं. ते वागलं यांनी एक बकरू जागेवरच खाल्लं एकाने. आणि ते तिथून पप्पाकडे खोलवून द्यायला बाहेर काढायला जायला, मग बाहेर जायला नाही पप्पाने कडी खोलली, ते बाहेर जायचं निघाला आणि पप्पाला धरून घेऊन गेला डायरेक्ट बाहेर बोलून. चावलं बिवलं पप्पाला. आणि मी गेलो पप्पाला वाचवायला. मी माझ्या भाऊन ते भावाला नाही काय केलं, माझ्या पायी धरला इथं.
पाय धरलाय?
हां, गुडघ्यापाशी धरलं, इसकाडलं पाडलं बिडलं. भावाने आणि मामाच्या आजीने वाचवलं. मग आम्हाला कुत्रे बित्रे होते आणि गाय होती आमची, गाय सुटून आलती तिकडं इकडं, तेव्हा आम्ही वाचलो.
इथं भेटायला कोणी आलतं? वन अधिकारी वगैरे आलते भेटायला?
हा, आलते, रात्री पण आलते.
त्यांनी ॲडमिट केलंय तुम्हाला इथं?
हा, रात्री नगरवाडीपासून आणलं इथं.
वाघ किती होते? एक होते का दोन होते?
एक होता, आपले दोन होते, एक नाही पाहिलं मी, एकच पाहिलं मी.
तू एक पाहिलंय?
हा.
किती बकरं मेली आहेत?
नेलीच बाई, एक खाल्ले जागेवर, बाकी नाही माहिती मला, एकच खाल्लेलं पाहिजे.
एक वाजता
जागेवर खाल्ले अकरा रपा रपा खाऊन घेतलं बाकी.
मग त्याच्यानंतर तू बेशुद्ध पडला?
हा, त्याच्यामुळे मग
तुला काय कळालं नाही नंतर ना काय आलंय?
मग मामाच्या आजीने त्यांनी घराकडे आलं, बिबट्या तिथं झोपला होता डायरेक्ट.
कुठं घडली घटना ही?
भुजबळी, भुजबळी खोडत खाली.
भुजबळी, खोडद, खोडद रोडला.
हां. हा, खोडद रोडला. ते पूल नाही का, त्या पुलाच्या खालतून.
हां, तिथून घडले.
हा.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.